म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
श्री नागोबा यात्रेनिमित्त येत्या सोमवारी आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता श्री नागोबा देवस्थान ट्रस्ट तर्फे आयोजित जंगी कुस्ती स्पर्धांचे थरारक मैदान सजणार आहे. नागोबा मंदिरा शेजारील कुस्ती मैदानात पारंपरिक पद्धतीने होणाऱ्या या कुस्त्यांसाठी मसाईवाडी, वीरकरवाडी, बोनेवाडी, खडकी आणि गंगोती येथील नागोबा भक्त शक्तीने तयारीत व्यस्त आहेत. या वर्षीच्या यात्रेत देश विदेशात नाव कमावलेल्या पैलवानांच्या उपस्थितीमुळे कुस्तीप्रेमींमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. आकर्षण ठरणारी प्रथम क्रमांकाची कुस्ती एक लाख एकशे अकरा रुपये इतक्या भव्य रकमेवर रंगणार असून अकलूजचा पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध कोल्हापूरचा पैलवान राघू ठोंबरे यांच्यात खडतर झुंज पाहायला मिळणार आहे. तसेच दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत पंच्याहत्तर हजार एकशे अकरा रुपये पैलवान राजू रुपनवर वस्ताद पोपट रुपनवर यांचा पट्टा विरुद्ध कोल्हापूरचा पैलवान अक्षय तांबे यांच्यात दमदार सामना होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत एकावन्न हजार एकशे अकरा रुपये पैलवान हनुमंत काले विरुद्ध पैलवान सूरज तामखडे हे दोन सक्षम पैलवान आमने सामने भिडणार आहेत. याशिवाय पन्नास रुपयांपासून ते तीन हजार रुपयांपर्यंतच्या विविध कुस्त्यांची नोंदणी दुपारी बारा ते दोन वाजता नागोबा मंदिर येथे करण्यात येणार असून परिसरातील तरुण पैलवानांना आपल्या ताकदीची चमक दाखवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. कुस्त्यांसाठी देणगीदारांचा भव्य सहभाग. या यात्रेच्या कुस्ती स्पर्धांना गावातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात देणगी देत पाठिंबा दर्शवला आहे. पहिले बक्षीस पंचावन्न हजार रुपये श्री नागोबा देवस्थान ट्रस्ट, दुसरे बक्षीस एकावन्न हजार रुपये श्री लालासाहेब राजाराम वीरकर मसाईवाडी जयपूर शेठ, तिसरे बक्षीस एकतीस हजार रुपये श्री शंकर बाबू नरबट माजी सरपंच ढाकणी, चौथे बक्षीस एकतीस हजार रुपये तानाजी यशवंत वीरकर विश्वस्त लाडेवाडी ग्रामस्थ, पाचवे बक्षीस एकतीस हजार रुपये बापूराव देवबा वीरकर मसाईवाडी, सहावे बक्षीस एकवीस हजार रुपये बाबू विजय सातपुते शेठ, बोनेवाडी, वीरकर मळवी. सातवे बक्षीस पंधरा हजार रुपये श्री सावळा गुलाब वीरकर शेठ, जयपूर. आठवे बक्षीस पंधरा हजार रुपये दाजी बापू वीरकर, रुपाली ज्वेलर्स, म्हसवड, बोनेवाडी. नववे बक्षीस अकरा हजार रुपये शांती सुपर मार्केट, म्हसवड, श्री महेंद्र कुमार उर्फ बंडू शांतीलाल मुडासे यांच्या वतीने बक्षीस देण्यात येणार आहे. यावेळी रणजित कुमार हलगी ग्रुप, म्हसवड यांच्या पारंपरिक हलगी वादनाने मैदान दणाणून जाईल, तर कुस्त्यांचे निवेदन आटपाडी येथील परशुराम पवार सर करतील. श्री नागोबा यात्रेनिमित्त होणारा हा खेळांचा महोत्सव गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण करत असून पारंपरिक मल्लविद्येचे वैभव अनुभवण्यासाठी हजारो भाविक आणि कुस्तीप्रेमींची उपस्थिती अपेक्षित आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.